अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं swami seva marg या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर स्वामी भक्तांनो, बघता बघता नवरात्री संपलेली आहे. शारदीय नवरात्री महोत्सव 2025. यावर्षी तब्बल 11 दिवसाची नवरात्री होती आणि ही नवरात्री आता झालेली आहे. मग आता नवरात्री संपली म्हणजे आपण रिलॅक्स झालो का? म्हणजे काही जे नियम असतात, ज्या काही आपल्या घरामध्ये नवरात्री संपल्यावर ज्या चुका होतात, तर खरंच त्या चुक्याचे परिणाम आपल्या कुटुंबाला सर्व भोगावे लागतात, घरातल्या एका जरी व्यक्तीने चूक केली तरीही. आता नवरात्री ही दसऱ्यापर्यंत होती आणि दसरा हा 2 ऑक्टोंबरला म्हणजे विजयादशमी. पण नवरात्री ही नवरात्रीतल्या काही सेवा, काही पूजा ह्या कोजागिरी पौर्णिमेपर्यंतसुद्धा चालू राहतात. आणि कोजागिरी पौर्णिमा ही 6 तारखेला म्हणजे 6 ऑक्टोंबरला दुपारी 12 वाजून 24 मिनिटाला कोजागिरी सुरू होणार आहे, वार सोमवार. तर मंगळवारी सकाळी 9 वाजून 18 मिनिटापर्यंत कोजागिरी पौर्णिमा आहे. तर ही कोजागिरी पौर्णिमा आपल्याला सोमवारी साजरी करायची आहे, कारण चंद्रप्रकाशामध्ये ही कोजागिरी साजरी करतात. त्यामुळे सोमवारी संपूर्ण अर्धा दिवस आणि संपूर्ण रात्र ही कोजागिरी असल्यामुळे सोमवारीच कोजागिरी पौर्णिमा साजरी करायची आहे. आणि त्याच दिवशी आपल्याला जो काही सत्यनारायण आहे तो सत्यनारायण पूजासुद्धा करायची आहे. असो, आता थोडक्यात नवरात्री संपल्याबरोबर आता घरात आपल्याकडून कोणत्या चुका होतात बघा. आपल्या घरामध्ये नवरात्री संपल्याबरोबर जर एखादी लहान मुलगी असेल किंवा बाहेरची मुलगी असेल, आपण तिचा नवरात्रीमध्ये खूप लाड केला आणि त्यानंतर ती मुलगी आपल्या घरी आली, तिने एखादी चूक केली तर आपण तिला लगेच म्हणतो, ए बस गं, आता तुझा लाड पुरेसा झाला, आता नवरात्री संपलेली आहे, बघ मी तुला झपके देईल, असं म्हणायचं नाही आहे. कारण नवरात्रीमध्ये तुम्ही तिला देवी समजून तिची पूजा केली आणि लगेच नवरात्री झाली की तुम्ही एवढ्या स्वार्थी झालात की नवरात्री झाल्याबरोबर तिला आपण तसं म्हणायलो, तर त्यामुळे सुद्धा देवीचा कोप हा आपल्यावर होत असतो. म्हणून ही चूकसुद्धा टाळायची आहे. आता दुसरी चूक म्हणजे घरामध्ये ज्यावेळेला नवरात्री उत्सव सुरू राहतो त्यावेळेला घरात एक ऊर्जा बसते, म्हणजे खूप मोठी ऊर्जा राहते आणि त्या ऊर्जेचा ती काही ऊर्जा आहे तर ती ऊर्जा वर्षभर आपल्या घरात टिकून राहते. आता जे काही तुम्ही बघा तूप वापरलेलं असेल, जे की देवीच्या आरतीसाठी जी काही राळ वापरलेली असेल, तिला बाळण्यासाठी जी काही तेल वापरलेले असेल दिव्यात टाकण्यासाठी, तर ते तेल म्हणजे जे दिव्यात टाकलेलं, ज्या डब्यातून तुम्ही टाकलं तूप, ज्या डब्यातून तेल टाकलं, तर जे त्या डब्यात उरलेलं तेल असेल, उरलेलं तूप असेल, तर ते तूप वर्षभर आपल्या घरात कशी राहील याची काळजी घ्या. कारण ते दिव्यात टाकलेलं तूप आणि तेल आहे तर त्याच तुपामध्ये त्याच तेलामध्ये थोडी थोडी वाढ आपल्याला करायची असते. पण ज्यावेळेला आपण नवीन तूप करू तर त्यावेळेला या तुपातले थोडंसं अर्धा चमचा तूप त्या तुपात टाकायचं. परत तुम्हाला दुसऱ्या वेळेस तूप करसाल तर ह्या पहिल्या तुपातलं तूप दुसऱ्या तुपात टाकायचं. म्हणजे जे नवरात्रीमध्ये तुम्ही ज्या डब्यातून तूप काढलं ते तूप तुमचं वाढतच जाईल आणि यामुळे घराची प्रगती होत असते. आणि तसंच तुम्ही तूप संपवलं किंवा कुणाला जर त्या डब्यातून दिलं तर यामुळे आपली प्रगतीही थांबत असते. कारण ज्या ज्या वस्तू आपण घरामध्ये नवरात्रीच्या पूजेत वापरल्या त्या सगळ्यामध्ये देवीचं वास्तव्य राहतं. लक्ष्मी माता आपल्या घरात स्थायिक राहतात. त्यामुळे ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्या तेल असो किंवा तूप असो किंवा दुसरी कुठलीही वस्तू असो, जी राळ आहे आपण बाळायसाठी बघा, राळीचा धूर आपण नवरात्री सगळेजण करतो तर त्या राळीतला एखादा का खडा होईना सांभाळून वर्षभरासाठी ठेवायचा. कधी शुक्रवार कधी मंगळवार आला तर त्यातली राळ आपल्याला थोडीशी बाळायची, परत त्या डब्यात फोडून संपूर्ण ती राळ एकत्र करायची आणि ती मिक्स करायची, म्हणजे आपल्या घरात ती जास्त दिवस वर्षभर टिकून राहील. तर बघा, तुम्ही जे देवीची ओटी भरलेली होती त्या ओटीचे जे ब्लाऊज पीस असेल, साडी असेल, तर शक्य असलं तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जर कधी जात असाल वर्षभरातून पुढच्या नवरात्रीच्या अगोदर तर तशीच ओटी तुम्ही तिथे नेऊ शकता. तुम्हाला जर जाणं शक्य नसेल तर घरात ते तांदूळ तुम्ही वापरा आणि त्याचबरोबर त्यातलं साहित्यसुद्धा तुम्ही वापरू शकता. चुकूनही कुणाच्या महिलांच्या ओटीला ते घालायचं नाही, त्यात एक ऊर्जा असते आणि ती ऊर्जा आपल्याला आपल्या घरातच ठेवायची आहे. ते नारळ आहे तर ते आपण फोडून खाऊ शकतो आणि ते ब्लाऊज पीस आहे ते स्वतः आपण त्याचं ब्लाऊज शिवून घेऊ शकतो, साडी आपण स्वतः वापरू शकतो. तर आणि ते काही धान्य असेल ते थोडंसं धान्यात मिक्स करायचं. आता विषय राहिला की जी साहित्य म्हणजे आपण जे धान वाढलेलं होतं आणि जी माती घेतलेली होती आपण घट मांडण्यासाठी आणि तो जो घट होता, बघा बरेच जण त्या घटासकट म्हणजे ज्यावेळेला घट आपण उत्तरपूजा झाली काल दसऱ्याची, तर त्यावेळेला जो मधात आपण मातीचा घट मांडलेला होता तर त्यात जे सुपारी पैसा टाकलेला आहे ते घरातच जपून ठेवायचा वर्षभरासाठी. तो पैसा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवला तरीही चालेल किंवा देवघरात एखाद्या डब्यात सुरक्षित ठेवून द्या. त्यामुळे अखंड लक्ष्मी घरात वास करते. जी काही सुपारी आहे मध्ये टाकलेली ती आपण स्वतः खाल्ली तरीही चालते किंवा ती घरात तशी ठेवली तरीही चालते. तर ते घटातलं तो जो घट होता मातीचा तो घट आपल्याला विसर्जित करायचा नाही आहे. ते लोटकं म्हणजे मातीचं, तर ते लोटकं आपल्या घरात आपण तसंच स्वच्छ धुवून ठेवायचं आहे. पुढच्या वर्षी जरी वापरलं तरीही चालेल आणि त्याला रिकामं न ठेवता त्यामध्ये काहीतरी धान्य आपल्याला भरून ठेवायचं आहे. बघा, पहिलं उतरणी राहायच्या ज्या की खापऱ्याच्या मडक्याच्या, त्या माटाच्या, तर तशा प्रकारे आपण ती उतरण तयार करून किंवा त्याच्यात काही ठेवून ठेवू शकतो. आणि जी माती आहे ती आपल्या शेतात शक्य आहे तो टाका, कुठेही टाकून देऊ नका. जर शेतात टाकणं शक्य नसेल तर तुमच्या घरातील कुंड्यांना जरी टाकले तरी चालेल आणि त्यातली थोडी निर्माल्यात टाकले तरीही चालेल. म्हणजे थोडी आपण निर्माल्यात टाकून द्यायची, म्हणजे त्याचं घटाचं विसर्जन होईल आणि बाकीची माती आपल्या कुंड्यात टाकून द्यायची. आणि जे काही धान आलेलं आहे बघा वरी जे वाढलेलं, त्यात आपण सप्तधान्यांचं मिक्स केलेलं होतं आणि ते 9 दिवसाचं धान म्हणजे त्यात एक एवढी चांगली ऊर्जा असते, सगळ्यात जास्त ऊर्जा त्या धानात असते. आणि आपण ते धान दसऱ्याला देवाला अर्पण केल्याच्यानंतर उरलेलं धान तसंच टाकून देतो, म्हणजे कुठेही पाण्यात वगैरे, पण तसं न करता त्याला खुडून घ्यायचं, स्वच्छ करून मिक्सरमधून बारीक करून त्याचा रस आपल्या घरातील सर्वांनी घ्यायचा. एकतर ते आपल्यासाठी व्हिटॅमिन आणि वाढवणारा राहील आणि A B E K यातून आपल्याला जीवनसत्व मिळतील आणि त्याचबरोबर आपल्या रक्तातील ते काही आपल्या शरीरातील जे काही वाईट दोष असतील बघा, आपल्या रक्तात असो किंवा आपल्या शरीरामध्ये असो, ती रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि वाईट गोष्टी आपल्या शरीरातल्या काढून टाकण्यासाठी मदत करत असते. कारण देवीचा आशीर्वाद 9 दिवस त्या घटाला आलेला असतो आणि तिच्या समोर वाढलेलं हे जे काही धान्य आहे ते न फेकून देता सगळ्या प्रकारे आपण त्याचा आपल्याला खाण्यासाठी उपयोगात आणावा. तर आणि जी माती आहे ती टाकून घ्यावी. आणि जी टोपली तुम्ही वापरलेली असेल, आता येळाची टोपली वापरली असेल तिला स्वच्छ करून तुम्ही घरात वापरू शकता किंवा स्वच्छ करून दुसऱ्या वेळेससाठी तसंच ठेवून दुसऱ्या पुढच्या वर्षीसुद्धा त्यात घटस्थापना करू शकता. जर तुम्ही दुसरी काही स्टीलची टोपली वगैरे ताट वापरलं असेल तर ते दररोज आपण वापरू शकता. आता विषय राहिला त्या दिव्यातलं साहित्य. जर तुमच्या दिव्यामध्ये जर ती वात राहिलेली असेल तर ती वात तुम्ही इतरत्र कुठे न फेकून देता निर्माल्यात टाकून द्या आणि ते दिवा स्वच्छ टाकून द्या. आणि कधीही दिवा संपूर्ण शांत झाल्याशिवाय तो दिवा हाताने, तोंडाने किंवा फुंकून त्याला विझू नये, शांत करू नये. जोपर्यंत त्याच्यात तूप काही घातलेलं असेल, तेल काही, तो जळत राहिल्याच्या नंतर उरलेली वाती टाकून द्यायची आणि दिवा हा स्वच्छ करून घ्यायचा. जे देवीसमोर फळं तुम्ही ठेवलेले असतील ते फळं घरात सर्वांनी खायचे. ज्या कवड्या देवीला अर्पण केलेल्या असतील त्या तशाच बांधून देवघरात ठेवायच्या आणि दर मंगळवारी त्याची पूजा करायची आणि परत बांधून देवीच्या फोटोसमोर ठेवून द्यायच्या. तर अशा प्रकारे जे काही साहित्य आपण वापरलेले आहे ते आणि घरातल्या वस्तूसुद्धा आपल्याला ह्या चुका टाळायच्या आहेत, म्हणजे त्या कुणालाही द्यायच्या नाही आहेत. आणि याचे परिणाम आता बघा, जर आपण त्या याच्या चुका नाही आपण टाळल्या किंवा ह्या वस्तू तशाच आपण टाकून दिल्या तर ज्या देवीची ऊर्जा 9 दिवसासाठी त्या प्रत्येक वस्तूवर पडलेली असते देवीच्या समोरच्या घरात, तर त्यामुळे त्याद्वारे देवी ही आपल्या घरातून निघून जाण्याची शक्यता असते. देवीला जर आपल्या घरामध्ये वर्षभर टिकवायचं असेल तर अशा प्रकारे आपल्याला या वस्तूचा उपयोगात आणायचे आहेत. आपल्या घरामध्ये घटाच्या आणि घटस्थापनेच्या वेळेला 9 दिवसात वापरलेल्या वस्तूंच्या अशा प्रकारे आपल्याला आपल्या उपयोगात आणायचे आहेत दररोजच्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.